नाही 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 रे नाही. माझं काय चुकलं? हा, कशाला हा करोना आला? हा करोना आला आणि सगळ्या देशाला लॉकडाऊन करून ठेवलं. अहो, आत्ता 2 महिन्यापूर्वी माझ्याकडे लहान पाहुणे आले. माझा भाचा आणि भाची. भाचा सारंग 12 वर्षाचा आणि मयुरी भाची 8 वर्षाची. 2 महिन्यापासून घरी राहून राहून वैतागून गेले हो. आज तर हद्दच केली मयुरीने. मला म्हणाली, मामा काही कर, आज मला फिरायला घेऊन चल. मी त्यांना वचन दिलं होतं की तुम्ही या शहरातली चांगली ठिकाणं मी तुम्हाला दाखवील म्हणून, पण व्यर्थ. मयुरीच्या हट्टापायी मला बाईक घराबाहेर काढावं लागली. तिच्या नाका तोंडाला रुमाल बांधला, माझ्या नाका तोंडाला रुमाल बांधला. आम्ही दोघंही नगराच्याच गल्ल्याबोळातून आणि रस्त्यावरून फिरू लागलो. बराच वेळ झाला. मयुरी म्हणाली, मामा इथे तर नुसते घरच घरं दिसतात, दुकानं कुठं दिसत नाही. मी तिला समजलं, अगं आज दुकानं सगळे बंद, आजपासून 2 महिन्यापासून दुकानं बंद आहेत ग, कुठं काहीच नाही. पण ती म्हणाली, मामा ते काही नाही, तू खोटा बोलतोस, मला दुकानं दाखव. मी मला खरं सिद्ध करण्यासाठी म्हणून मेन रोडवर घेऊन आलो आणि तिला बंद असलेले सगळे दुकानं दाखवले. तेवढ्यात चौकामध्ये तैनात असलेल्या पोलिसांनी माझी गाडी अडवली आणि मला थांबवलं. मयुरीला बाईकवर बसून मला एक पोलीस काही अंतरावर घेऊन गेला आणि तिथे बघतो तर काय, माझ्यासारखे काही जण फिरणारे, कोणी आपल्या आईला घेऊन जाणारे, कोणी बहिणीला घेऊन जाणारे, कोणी भावाला घेऊन जाणारे, कोणी मित्राला घेऊन जाणारे, कोणी एकटे जाणारे, अशा सगळ्यांना मागचे गाल त्यांचे सुजवत होते हो. हे बघतच होतो, तेवढ्यात एक रट्टा माझ्या मागे बसला आणि त्यानंतर सपासप वार बसले हो, सपासप वार बसले, फार दुखतो.
तो पोलीस नंतर मारून मारून थकला. त्याच्यानंतर त्यांनी अजून 2 दंडे मारले आणि मला म्हणाला, काय तुम्हाला इथे यासाठी मारलं कारण तुमच्यासोबत लहान मुलगी होती, तिच्यासमोर मारणं मला शोभलं नसतं, म्हणून इथे येऊन मारावं लागलं. आणि काय हो, घराच्या बाहेर पडू नये हा नियम आहे ना, तरी तुम्ही घराच्या बाहेर पडले आणि वरतून हेल्मेटही घातलं नाही. वा, नियम काय सरकारने तोडायसाठी बनवली की काय? असं म्हणून अजून 2 दंडे मारले, अजून 2 दंडे मारले. आणि मग कसा बसा मी विवळत आपला मुका मार लपवत त्या बाईकजवळ आलो. त्या बाईकजवळ तो तैनात दुसरा जो पोलीस होता तो मला म्हणाला, काय समजलं ना आता? हा, मी या चिमुकल्या ताईला सुद्धा समजून सांगितलं, आता ती तुमच्याजवळ कधीच चॉकलेट मागण्याचा हट्ट करणार नाही, हो की नाही गे ताई? असं म्हटलं. आणि मयुरीने पण त्यावर नाही म्हणून मान हलवली. आता मी कधीच चॉकलेट मागणार नाही असे ती म्हणाली. मी बाईकवर बसलो, कशी बशी किक मारली आणि घरी आलो. बापरे. सारंग, तू इथे काय करतोस? मी हे बोललेलं ऐकलंस का? अरे प्लीज खाली जाऊन कोणाला सांगू नकोस, प्लीज कोणाला सांगू नकोस. अरे तुला खरं सांगतो, पूर्ण जग बंद आहे रे, पूर्ण जग बंद आहे, पूर्ण जग बंद आहे.